तिकडे बस ना. नमस्कार मित्र हो, जागतिक मातृदिन साजरा होत असतो दरवर्षी 11 मे. जसे यावर्षी 11 मेला साजरा झाला. दरवर्षी मे महिन्यातला दुसरा रविवार हा जागतिक मातृदिन असतो, पण आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा मातृदिन असतो. आणि म्हणून आज आम्ही या भिल्ल समाजातील माऊल्यांचा एक छोटेखानी सन्मान करतोय. प्रत्येक दिवस हा आईचा आशीर्वाद घेण्याचा, तिचा पूजण्याचा दिवस असतो. आणि जगात सर्वात श्रेष्ठ जर व्यक्ती जर कुठली असेल तर ती म्हणजे आई. आपण कुणी आई म्हणतं, कुणी आम्ही म्हणतं, कुणी मा म्हणतं, आपण वेगवेगळ्या नावाने आईला ओळखत असतो. आणि म्हणून आमच्या या कमलमाईचा सन्मान करताना आम्हाला आनंद होतोय. आपण दुसऱ्या आता भागामाईकडे जाऊया. भागामाय यांचाही आपण सन्मान करूया. कष्टकरी माणसांचा सन्मान करणं, या माऊल्या रोज या ठिकाणी भल्या पहाटे येतात, भल्या पहाटे हा चारा जमा करतात, 7:30ला या ठिकाणी येतात आणि 9 वाजेपर्यंत हा चारा ते विकतात. भागामाय, या दादा, या, तुम्ही पण या, कार्यक्रमात सहभागी व्हा. दे, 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 दे. माऊली, आता इंदू माईचा आपण सत्कार करूया. आमच्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्यासाठी प्रचंड नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता फोटोमध्ये आपल्या या कार्यक्रमात. ये ना, ये ना.
अरे शिवा, ए शिवा बा.
मध्ये, मध्ये थांब, मध्ये.
या सर्व माऊलींचा आपण आज सन्मान केलेला आहे. किती कमवत असतील या 2 तासामध्ये, 1 तासामध्ये? 100-200 रुपये कमवत असतील, पण अत्यंत इमानदारीने काम करतायत. त्यांचे कष्ट आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. म्हणून या माऊल्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना या ठिकाणी पेढा देखील भरवतो. आण रे बेटा, या माऊलींचं गोड तोंड देखील मला करायचं आहे. इतक्या वर्षात अनेक, किती वर्षापासून तुम्ही काम करताय? 25 वर्षापासून, 30 वर्षापासून, 40 वर्षापासून या ठिकाणी ते काम करतायत. आणि म्हणून अशा माऊल्यांना सन्मान करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. भागामाय आणि आमची कमलमाय. आज मी जगावेगळा आनंद या ठिकाणी मिळवलेला आहे. इकडे, इथे. कल्याण, इकडे ये. एक फोटो आला. एक छान फोटो मला यांच्यासोबत काढायचा आहे.